नमस्ते. तर आमच्या घरचे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि गणपती बाप्पा येऊन आज 8 दिवस झालेले आहेत. तर तुम्हाला आमच्या घरच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर हे आमच्या घरचे गणपती बाप्पा आहेत. तर हे अशा पद्धतीचं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. असे फुलांच्या माळाने असं कमान काढलेले आहे, असं मंदिरासारखं. तर हे बघा असे, आणि हे कमान आणि ते वरती लाइटिंग आहे, थोडीशी लाइटिंग केलेली आहे. तर हे आपले गणपती बाप्पा. तर ही लड्डू गोपालमध्ये अशी मूर्ती आहे ही गणपती बाप्पाची. तर हे बघा, मस्त छोटीशी लड्डू गोपालमध्ये सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. आणि इथे गहू ठेवले, गहू टाकले होते मातीमध्ये थोडेसे, तर असे छान उगवले आहेत गहू. तर दोन्ही साईडला दोन गहू ठेवलेले आहेत आणि कलश तांब्या, तर आरतीचं ताट. तर इथे थोडंसं शोचं सामान ठेवलेलं आहे. तर हे मक्याचं कणीस पहिल्या दिवशी पूजेसाठी आणलं होतं, तर पूजेचं साहित्य काढलं जात नाही, त्यामुळे मक्याचं कणीस इथेच ठेवलेलं आहे. तर हे छोटंसं मंडप, छोटंसं मकर. तर हे आमचे घरचे गणपती बाप्पा डेकोरेशन तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा माझा गणपती बाप्पाचा डेकोरेशनचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.